अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज अक्षय तृतीया दिवशी जर तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज, कारण आज असे काही तुझ्या आयुष्यामध्ये अक्षय गोष्टी घडणार आहेत आणि त्यासाठी हा तुझ्यासमोर योगायोग समज किंवा स्वामी आज्ञा समज हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तर दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्याच्या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही अक्षय होणार आहे, खूप काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत, खूप काही अद्भुत चमत्कार होणार आहेत. हो बाळा, म्हणूनच हा खूप आनंदाची बातमी घेऊन आलेला संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत घडणाऱ्या गोष्टी स्वतः डोळ्यांनी पहा. स्वामी म्हणतात, बाळा, अक्षय म्हणजे काय, तर तुझ्या आयुष्यामध्ये ते अक्षय सुखाचे दिवससुद्धा असतील. अक्षय या क्षणापासून स्वतःला खूप भाग्यशाली समज की या क्षणापासून, आज या दिवसापासून तुझ्या आयुष्यामध्ये सर्व दुःख, कष्ट, यातना सर्व काही संपून सुख, आनंद आणि खूप काही समाधान तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. बाळा, या सुखाच्या आनंदाच्या गोष्टी घेण्यासाठी तयार आहेस ना? कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने या शत्रूंमुळे खूप काही दुःखात, त्रासात, यातनेमध्ये दिवस काढले आहेत. बाळा, या सर्वांमधून तुला मुक्त करण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या दिव्य संदेशामार्फत आली आहे. तेव्हा दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश जर तुझे आयुष्य बदलणारा असेल, जर तुझ्या भाग्यात काही चमत्कार करणारा असेल तर ही चूक करू नको. हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐक, कारण असे काही आमचे निरंतर आशीर्वाद आणि प्रेम तुझ्या पाठीशी निरंतर राहणार आहेत. हो बाळा, कारण वेळ आली आहे तुझ्या निरपेक्ष भक्तीची परीक्षा घेण्याची. कारण वेळ आली आहे तू जो काही आमचा शांत मनाने सर्व काही ऐकत आहेस आणि ज्या काही तू गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये परिवर्तन केले आहेस, कारण आम्ही तुम्हाला वारंवार हे सांगत असतो की परिस्थिती कितीही बिकट असो, तुमच्यासमोर कितीही मोठे दुःखाचे डोंगर असो, कितीही काळजी चिंता असो, फक्त स्वतःवरचा संयम आणि आत्मविश्वास आणि आमच्यावरचा जो काही प्रचंड आत्मविश्वास आहे तो ढळू न देता सर्व कार्याला शांत मनाने, सकारात्मक विचाराने सुरुवात करा आणि त्या गोष्टीवरती अंमलबजावणी करा.
कारण कोणताही निर्णय घाई करून घेऊ नका, कारण अतिघाई तिथे तुम्हाला खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच शांत मनाने आजपर्यंत घाई करून खूप काही चुका करून स्वतःचे निर्णय तुम्ही अतिघाईने घेऊन जे काही तुमचे कार्य तुम्ही स्वतः बिघडवले आहे, म्हणूनच आजपर्यंतच्या या कुठल्याही कार्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखे यश प्राप्त नाही झाले. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या मार्गात येणाऱ्या सर्व त्या शत्रूंना, सर्व दुःखांना, संकटांना आम्ही पूर्णतः संपुष्टात आणले आहे. हो बाळा, आता तुझे नशीब उजळणार आहे, तेव्हा पाहून दुर्लक्ष करू नको. तुझ्या मार्गातील येणारे ते काटे आम्ही दूर केले आहे. आजचा दिवस तुझे स्वप्न खरे करणारा असेल, म्हणून पाहून दुर्लक्ष करू नको. या संदेशाला शेवटपर्यंत तुझा स्वतःचा वेळ देऊन ऐकून तर पहा. आता हार मानायची नाही, हार मानू नकोस, कारण यश अगदी तुझ्या जवळ आहे. आता बाळा, तुझ्या आयुष्यातील ती चिंता, ते दुःख सर्व काही मिटवणारा हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या क्षणापासून तुझ्या सर्व दुःखांचा शेवट होणार आहे. म्हणून शांत मनाने हा संदेश दुर्लक्ष करू नको. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. आता सुखाचे दिवस तुझ्या वाट्याला येणार आहेत, तेव्हा दुर्लक्ष करू नको. आनंदाची बातमी आणि सुखाचे दिवस घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार आहात? मग हा दिव्य संदेश शांतपणाने शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, हे मी सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आज खूप भाग्याचा दिवस आहे. आज खूप काही गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये बदलणार आहेत. खूप मोठा चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये तुला दिसणार आहे. जेव्हा तुमच्या मनाची शांती हरवते तेव्हा ती हरवू न देता आणि मनामध्ये अहंकार न धरता प्रत्येक गोष्ट शांत मनाने सकारात्मक विचाराने करायला सुरुवात करा आणि जो काही चमत्कार आयुष्यामध्ये होईल तो तुम्ही स्वतः डोळ्यांनी पहा. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखाचा आता अंत होण्याची वेळ आली आहे. जे काही तुला यातना देऊन गेले आहेत त्यांची मजा बघण्याची आता तुझ्यावरच वेळ आली आहे. कारण जो दुसऱ्यांना त्रास देऊन स्वतः सुखी राहण्याचा प्रयत्न करतो तो त्यामध्ये कधीही यशस्वी होत नाही. जो दुसऱ्यांना दुःखात पाहून स्वतः सुखी राहतो, आनंदी स्वतःला मानतो, पण तो त्याचा आनंद फार काळ टिकत नाही. कारण दुसऱ्याला देणारे दुःख आपल्याकडे परतफेड होतच असते हे त्याला समजत नाही. म्हणूनच दुःख फक्त तुझ्या वाट्यालाच नाही बाळा, कारण प्रारब्ध कोणालाही चुकत नाही. मग ते प्रारब्ध जर तुमचे कर्म चांगले असेल तर ते चांगल्या रूपात तुमच्या समोर येते आणि जर तुमच्या हातून काही चुका घडल्या असतील तर ते वाईट स्वरूपात, संकटाच्या स्वरूपात, दुःखाच्या स्वरूपात तुमच्या समोर येत राहते. म्हणूनच आम्ही वारंवार ते सांगत असतो की चांगले कर्म करा, चांगले कार्य करा, मनामध्ये चांगले विचार आणा, आनंदी मनाने प्रत्येक कार्याची सुरुवात करा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.